समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
भिलवडी तालुका पलूस येथे भिलवडीचे युवा नेते, सांगली जिल्हा परिषदेचे माजी सदस्य स्वर्गीय संग्रामदादा पाटील यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. याबाबत नुकतीच भिलवडी येथे विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी व पत्रकार यांची बैठक संपन्न झाली. यामध्ये संग्रामदादा पाटील यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त आयोजित कार्यक्रमांची माहिती देण्यात आली. यामध्ये शुक्रवार दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजता जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना मोफत शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात येणार आहे. त्यानंतर हनुमान मंदिर येथे सकाळी साडेनऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. रविवार दिनांक सतरा ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजता संग्रामदादा पाटील यांच्या निवासस्थानी प्रतिमा पूजन, सकाळी साडेनऊ वाजता यल्लमा मंदिर परिसर येथे वृक्षारोपण, तर साडेनऊ ते साडे अकरा दरम्यान भजन तसेच अकरा ते दोन स्मृतिभोजनाचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. त्याचबरोबर दुपारी एक वाजता अभिवादन सभा संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर पतंगराव कदम सोनहिरा सहकारी साखर कारखाना वांगीचे चेअरमन माजी आमदार मोहनराव दादा कदम असून या कार्यक्रमासाठी खासदार विशालदादा पाटील व आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. त्याचबरोबर माजी केंद्रीय मंत्री प्रतीकदादा पाटील, रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड, आमदार अरुण अण्णा लाड, आमदार सत्यजित देशमुख, उद्योजक विश्वास चितळे त्यांची विशेष उपस्थिती लाभणार आहे. या अभिवादन सभेदरम्यान स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक तसेच माजी खासदार राजू शेट्टी यांना स्वर्गीय संग्रामदादा पाटील स्मृती सेवा गौरव पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. तरी या सर्व कार्यक्रमांना आवर्जून उपस्थित राहण्याचे आवाहन राजूदादा पाटील, पृथ्वीराज पाटील, युवा नेते प्रतीक संग्रामदादा पाटील तसेच स्वर्गीय संग्रामदादा पाटील प्रेमी यांच्या वतीने करण्यात आले आहे. यावेळी भिलवडी गावचे माजी उपसरपंच चंद्रकांत पाटील, पृथ्वीराज पाटील, युवा नेते प्रतीक संग्रामदादा पाटील, भिलवडी गावचे माजी सरपंच राहुल कांबळे, ज्येष्ठ साहित्यिक सुभाष कवडे, विलास पाटील, बाळासाहेब मोरे, ऐनुद्दीन उर्फ चया जमादार, रशीद मुल्ला, मोहन तावदर, मुसा शेख यांच्यासह पत्रकार बांधव व विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
संग्रामदादा पाटील यांच्या प्रथम स्मृतिदिन हा सतरा ऑगस्ट या रोजी साजरा होत आहे. हा स्मृतिदिन साजरा करत असताना त्यांना अभिवादन करण्याकरता त्यांनी जे संस्कार आणि त्यांनी जे कामाचा आदर्श घालून दिला आहे त्याचं तंतोतंत पालन करत हा स्मृतिदिन आम्ही सर्वजण या संग्रामदादांच्यावरती प्रेम करणारे सर्व लोक, त्यांचे सर्व कुटुंबीय हा कार्यक्रम साजरा करतात. हा कार्यक्रम साजरा करत असताना संग्रामदादा आपल्यामध्ये नाही आहेत आणि त्यांची उणीव आपल्याला भासू नये यासाठी वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांना अभिवादन करत आहोत. त्याचा पहिला कार्यक्रम आज आपण पंधरा ऑगस्ट रोजी या ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांना वह्या वाटप आणि शालेय साहित्यांचं वाटप केलेलं आहे. त्याच्यानंतर सतरा ऑगस्ट रोजी ज्या कार्यक्रम भरगच्च असा हे ठेवलेला आहे की ज्याच्यामधनं संग्रामदादांची जे काही आदर्श, त्यांनी जे संस्कार आपल्याला घालून दिलेले आहेत, त्याच्यामध्ये सकाळी नऊ वाजता आपण त्यांच्या प्रतिमेचं पूजन करणार आहोत. त्याच्यानंतर भजन आहे, त्याच्यानंतर स्मृती भोजन होईल. हा सर्व कार्यक्रम त्यांच्या निवासस्थान पाटील गल्ली या ठिकाणी होणार आहे. तसेच संग्रामदादांच्या कार्याचा आलेख आणि त्यांच्या कार्याची नेहमी आपल्यामध्ये आठवण किंवा संग्रामदादा आपल्यामध्ये आठ नेहमी आपल्या आठवणीत राहावेत यासाठी त्यांच्या स्मृतिपश्चात आपण संग्रामदादा पाटील स्मृती सेवा गौरव पुरस्कार हाही या वर्षीपासून आपण चालू करतोय आणि तो पुरस्कार यावर्षी आपण प्रथमतः स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते आदरणीय खासदार माजी राजू शेट्टी साहेब यांना आपण प्रदान करीत आहोत. तोही कार्यक्रम आपण सतरा ऑगस्ट रोजी या ठिकाणी घेत आहोत. या सर्व कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण एकच हेतू आणि एकच उद्देश त्यामध्ये ठेवलेला आहे की संग्रामदादांना जर आपल्याला अभिवादन करायचं असेल किंवा त्यांना जर आपण खऱ्या अर्थानं श्रद्धांजली अर्पण करायची असेल तर तीही या सकारात्मक त्यांनी घालून दिलेल्या त्या आदर्शांचा पालन करून आणि संस्काराच्या माध्यमातून करू शकतोय आणि त्याचं तंतोतंत पालन करून आपण हे कार्यक्रम या ठिकाणी संपन्न करत आहोत. माझी आपणा सर्वांना विनंती आहे की सतरा तारखेच्या होणाऱ्या या कार्यक्रमाला आपण सर्वांनी अगत्यपूर्वक येऊन या कार्यक्रमामध्ये सहभाग घ्यावा आणि संग्रामदादांना खऱ्या अर्थानं आपण अभिवादन करावं ही मी आपणा सर्वांना विनंती करतो.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.